Manoj जरांगेंनी पुन्हा एकदा सरकारवर जोरदार टीका केली आहे. सरकार शुद्ध फसवणूक करतंय असा हल्लाबोल त्यांनी केला. आता यांनी टोळ्या निर्माण करण्याचं काम सुरू केलंय म्हणत मला घेरण्याचं काम फडणवीस करतायत असा घणाघात त्यांनी केला. शांतता रॅलीत त्यांचा धिंगाणा घालायचा आहे असा आरोप जरांगेंनी केला. पण बांधवांनी संयम ठेवण्याचं आवाहन यावेळी जरांगेंनी केलंय. दुसरीकडे जरांगेंनी प्रसाद लाड यांनी केलेल्या टीकेवरूनही उत्तर दिलं. ओबीसी महासंघाच्या बैठकीवरूनही जरांगेंनी आगपाखड केली.
मराठ्यांच्या लक्षात आलं की अरे जाणून बुजून करायले, बरं हे तर केलं केलं, इथं नाही थांबले, पुन्हा अनेक टोळ्या जमवायला सुरुवात केली. म्हणजे मराठ्यांचे काही संघटना फोडायला सुरुवात केली, आमिष दाखवून किंवा काय दाखवलं असेल त्यांचे त्यांना माहीत. कारण बिना आमिषाचं किंवा बिना देवाणघेवाण काही केलेलं जात सोडून पक्षाचं काम करायला कोणीच मोकळा नाही. कोणीच कोणत्या जातीतला माणूस बिना आमिषाचं फुकट नाही काम करू शकत त्यांचं. आणि आरक्षण मिळवायचे दिवस जवळ आले असताना जाणून बुजून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून चार पाच त्यांचे आमदार आणि मंत्री हे प्रचंड मोठं षडयंत्र रचून मला घेरायचं काम सुरू केलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांची सत्ता म्हणजे सोपी सत्ता नाही, अवघड सत्ता आहे ते. म्हणून तर आता सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र आलेत, म्हणून तर मराठी एकवटलेत ना. शेवटी त्यांच्या पक्षात असणारा मराठासुद्धा कदारला आता, की ज्या पक्षाला, ज्या भाजपातल्या मराठ्यांच्या आमदारांना आपण मोठं केलं त्यांचा नेता आपल्या जातीच्या विरोधात बोलतोय, षडयंत्र करतोय, सापळा रचतोय, माझ्या विरुद्ध एस आय टी लावतोय, तसंच त्या पोरांनी नुसत्या घोषणा दिल्यात धाराशिवच्या म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलाय. हे मराठ्यांच्या आता लक्षात येतंय.